खंडेरायाच्या जेजुरीत देखील मुसळधार पावसाची हजेरी पाहायला मिळते. पावसाच्या पाण्यामुळे गडाच्या पायऱ्यांना धबधब्याचं स्वरूप प्राप्त झालंय. भीमा आणि नीरा नदीच्या संगमावर पाण्याचं अकराळ विक्राळ रूप पाहायला मिळालं. पावसामुळे शेतकऱ्यांचं मात्र मोठं नुकसान झालंय. सांगलीच्या कडेगाव, खानापूर तसंच तासगाव तालुक्यातील येरळा नदी दुथडी भरून वाहण्यास सुरुवात झाली आहे. तर वाझर बंधाराही तुडुंब भरलाय. त्याचीच ही दृश्य आपण पाहत होता. solapur जिल्ह्यातील अकलूजमध्ये पावसाचं थैमान सुरू आहे. अकलूज येथील अकलाई मंदिरात पाणी शिरलं आहे. solapur मधील माळशिरस तालुक्यात मुसळधार पाऊस कोसळतोय. माळीनगर अंतर्गत असणाऱ्या संग्रामनगर भागातील अनेक घरात नीरा नदीचं पाणी शिरलंय. माळशिरस तालुक्याला पावसाचा सर्वाधिक फटका बसलाय. दहेगाव पुलावर चार ते पाच फूट पाणी साचलंय. मागील दहा दिवसात दोनशे छप्पन्न मिलीमीटर पावसाची नोंद इथं झाली आहे. तालुक्यातील बहुतांश बंधारे पाण्याखाली गेले. solapur आतील नातेपुते ते baramati रस्त्यावरील कुरभावीत रस्ता बंद आहे. नीरा नदीचं पाणी पुलावर आल्यानं कुरभावीतील नागरिकांना एनडीआरएफच्या टीमनं सुरक्षित बाहेर काढलंय. बार्शी तालुक्यात काढणीला आलेलं उडीद पीक अवकाळी पावसामुळे वाया गेलंय. गेल्या दहा ते बारा दिवसात जिल्ह्यातील पडणाऱ्या सततच्या पावसामुळे उडीद पिकाचं प्रचंड नुकसान झालंय. साताऱ्यातील माण तालुक्यातील कुळकजाई गावातील रस्त्यांची पावसामुळे दैना उडाली आहे. एक तरुण दुचाकी खांद्यावर उचलून नेतानाचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. मुसळधार पावसानं फलटण तालुक्यातील फलटण कांबळेश्वर रस्ता पाण्याखाली गेलाय. त्यामुळे वाहतूक पूर्ण ठप्प झालेली आहे. या भागात पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. महाबळेश्वरच्या वेण्णा नदीवरील लिंगमळा धबधबा मे महिन्यातच फेसाळला. धबधब्याचा अकराळ विक्राळ रूप पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी वाढते. मुसळधार पावसानं नदी नाले व्हायला सुरुवात झाली आहे. कराड पाटण तालुक्यात पडत असलेल्या पावसामुळे कोयना नदीवरील बंधारे ओव्हरफ्लो झालेत. पावसामुळे नदीतील पाणी पातळी वाढत चालली आहे. मुसळधार पावसानं खेडच्या जगबुडी नदीला पूर आला. घाटमाथ्यावर पडणाऱ्या पावसामुळे नदीला हा पूर आल्याचं मानलं जाते. खेड प्रशासनाकडून नागरिकांना सतर्कतेच्या सूचना देण्यात आल्या आहेत. मुसळधार पावसानं चिपळूणमध्ये शेतजमिनी पाण्याखाली गेल्या आहेत. मिरजोळीमध्ये रस्त्यावर पाणी आल्यानं वाहतुकीचा खोळंबा झालाय. अनेक ठिकाणी नाल्याचं पाणी रस्त्यावर आलंय. raigad च्या श्रीवर्धन तालुक्यात सर्वाधिक एकशे छत्तीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. वाळवंट या वाळवटी वाळवंटी भागात ढगफुटी सदृश पाऊस कोसळलाय. अनेक ठिकाणी नागरिकांच्या घरात पाणी शिरलंय. जनजीवन विस्कळीत झालंय. raigad च्या रोहा तालुक्यात मुसळधार पावसानं दमखाडी परिसरात पाण्याखाली गेलेला आहे. अनेक इमारतींच्या पार्किंगमध्ये आणि दुकानांमध्ये पावसाचं पाणी शिरलं.
पुलाचं काम सुरू असल्यानं खेड दापोली मुख्य मार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे. त्यामुळे वाहतूक पर्यायी मार्गाने वळवण्यात आली. मुंबई गोवा हायवे जवळचा पानवल धबधबा प्रवाहित झालाय. मागील आठ दिवसांपासून सुरू असलेल्या पावसानं यंदा पहिल्यांदाच मे महिन्यात हा पानवल धबधबा प्रवाहित केला आहे. kolhapur मध्ये पावसाची संततधार कायम आहे. सहा बंधारे पूर्णपणे पाण्याखाली गेले. पंचगंगा नदीची पाणी पातळी सतरा फूट पाच इंच पाच इंच इतकी झाली आहे. किल्ले raigad महामार्गावरील कोंझर घाटात धबधब्याच्या पाण्यामुळे मोरी परिसरातला बायपास बायपास मार्ग खचलाय. अनेक ठिकाणी ढगफुटी सदृश पावसानं जनजीवन विस्कळीत झालंय. मुसळधार पावसाचा अलिबाग तालुक्याला मोठा फटका बसला. जनजीवन विस्कळीत, समुद्र किनारा देखील खवळलाय. किनारपट्टी भागात उंच लाटा उसळत असल्यानं नागरिकांमध्ये घबराट पसरली आहे. बारामतीत अतिवृष्टी, रस्त्यांवर ठिकठिकाणी पाणी साचलं. नागरिकांची पाण्यातून वाट काढताना दमछाक होत आहे. बारामती पट्ट्यात गेल्या पाच दिवसापासून ढगफुटीसारखा पाऊस कोसळतोय. पाच दिवसात तीनशे चौदा मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. बारामतीची वार्षिक सरासरी पाचशे आठ मिलीमीटर इतकी आहे. बारामतीतील कन्हेरी गावाला उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी भेट दिली. शेतकऱ्यांना भिजलेला कांदा अजितदादांना यावेळी दाखवला. बारामतीच्या काटेवाडी परिसरातून आठ नागरिकांची सुटका झाली आहे. नीरा डावा कालवा फुटल्यामुळे बाधित भागातील कुटुंबाचं सुरक्षित स्थलांतर करण्यात येत आहे. नदीपात्रात न जाण्याचं प्रशासनाचं नागरिकांना आवाहन आहे. बारामती तालुक्यातील पिंपळी इथं नीरा कालव्याचा डावा पॅनल फुटला. सकाळी सकाळी उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी इथे पाहणी केली. नाशिकमधील सिन्नर बसस्थानकाच्या प्लॅटफॉर्मच्या स्लॅबचा काही भाग कोसळला. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. बसस्थानकाचा निम्मा भाग बंद आहे. उजनी धरण परिसरात पावसाच्या जोरदार सरी कोसळल्या. मागील बारा तासात झालेल्या पावसानं उजनी धरणाच्या पाणी पातळीत सहा पूर्णांक एकसष्ट टक्के पाणी वाढ झाली आहे. महाराष्ट्रात सुरू असलेल्या पावसामुळे अलमट्टी धरणात मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक झाली. अलमट्टी धरणात तब्बल बावन्न हजार सहाशे पन्नास क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात मे महिन्यात एकशे सतरा मिलीमीटर पावसाची नोंद झाली. एकशे एकतीस मंडळात तब्बल त्रेचाळीस मिलीमीटर पाऊस झालाय. जवळपास आठशे हेक्टरवर पिकांचं नुकसान झालंय. पावसाचा खरीप पेरणीवर होणारा हा परिणाम आहे. नाशिकमध्ये झालेल्या पावसामुळे पिकांचं नुकसान झालंय. कांदा पिकात पाणी साचल्यानं कांदा सडून मोठ्या प्रमाणात नुकसान अपेक्षित आहे. मागील दहा दिवसापासून सुरू असलेल्या पावसानं लातूर जिल्ह्यात फळबागा आणि पालेभाज्यांना फटका बसलाय. कोथिंबीर, टरबूज पिकाचं मोठं नुकसान झालंय. शेतकऱ्यांकडून पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी होते. बीडच्या परळीतील राणी लक्ष्मीबाई टॉवरचा काही भाग कोसळला. सुदैवानं कोणती जीवितहानी नाही. चाळीस वर्षांपूर्वी करण्यात आलेलं हे टॉवरचं बांधकाम सध्या अजूनही स्थिर अवस्थेत आहे. कल्याण ग्रामीणमधील चार जनावरांचा मृत्यू झाला. वीज कोसळून फळेगाव परिसरातील जनावरांचा मृत्यू झाला.
कल्याणच्या मोहिली गावात पावसामुळे उल्हास नदीची पाणी पातळी वाढली. अचानक पाणी वाढल्यानं तीन गुराखे अडकले होते. मात्र स्थानिकांनी जीव धोक्यात घालत गुराख्यांची त्यांची सुटका केली. मुंबईतील माहीम स्थानक परिसरात एका इमारतीचा काही भाग कोसळला. हाजी कासम नावाची चाळ असल्याची माहिती होती. बचाव कार्य सुरू आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात मे महिन्यात एकशे सत्तर मिलीमीटर पाऊस झाला. पावसामुळे जिल्ह्यातील आठशे हेक्टर क्षेत्रावरील पिकांचं नुकसान झालं. खरीप पेरणीवरही याचा परिणाम होणार आहे. मध्य रेल्वेच्या मस्जिद बंदर रोड रेल्वे स्टेशन परिसरात रुळांवर पाणी साचलं. त्यामुळे मध्य रेल्वेची वाहतूक धीम्या गतीनं सुरू आहे. इथे एक छोटासा ब्रेक. ब्रेक नंतर अन्य बातम्या पाहत रहा ABP Majha.